समोर बस बस बस. कुस्ती रंगात आली. हलगी थोडक्यात. प्रति कुस्ती पहा. दोघेही थांबा. दोघेही चांगले पैलवान. शबास अक्षय, शबास सन्मान. अहो, महाबली सत्तांवरही प्रेम केलं. मल्लयुद्ध इतिहासात अनेक गाजली. फक्त एकच कुस्ती सोनेरी अक्षरांना नेहमी रंगिली. मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे आणि मारुती माने. गावात पैलवान तयार झाला, कोल्हापूरला नाही, सांगलीला नाही. कवठे कराडमध्ये गावच्या तालमीत पैलवान झाला. परमेश्वरी देणगी होती. काय ते रुपड होतं पहा. त्या घोरपड्यांना खासदारकी मागायला गेले दिल्लीला. आणि गणपतराव घुले पाटलांचा मोहम्मदवाडीचा तर महान इतिहास आहे. अनेक मैदानं ती केली त्यांना. थिएटरला तिकीट लावून मैदान. समाज निकाली कुस्ती हनुमंत आणि अक्षय संपत्ती दुसरी कुस्ती.
चला मध्ये घ्या.
आणि ते धाडस कुस्तीत लढणाऱ्याच्याकडे काय धाडस असतं, काय डेअरिंग असतं. अंगात बुडवण्यासाठी वा गाडी भोरे वा रे वा जबरदस्त. हो सांभाळा मैदानात या कष्टाचं चीज होत आहे मोंडीगावच्या भैरवनाथ देवस्थान ट्रस्टच्या या मैदानात.
पैलवान मध्ये मध्ये घ्या पैलवान.
पहा किती हा सोहळा सुंदर मर्दानी चंगाचा. चार पैलवान मैदानात लढतायत. सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावरती. अरे वा रे वा, हो!
चालेल.
बोलले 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 बोलले. हनुमंत पुणे त्याचं नाव.
चला चला ओले परिवार.
हनुमान हनुमान उडी मारणार का?